बनावट देशी दारू कारखान्यावर स्थानिक गुन्हे शाखा आणि धुळे पोलिसांचा छापा, सहा आरोपी अटकेत. धुळे शहरातील जामचा मळा परिसरात बनावट देशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने जानेवारी चोवीस रोजी या परिसरात छापा टाकून बनावट दारू कारखान्याचा पर्दाफाश केला. या कारवाईत एकूण सात आरोपी निष्पन्न झाले असून सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र मुख्य आरोपी शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नक्तया सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहे. आरोपींकडून बनावट दारू तयार करण्यासाठीचे रसायने आणि साहित्य जप्त करण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या साहित्याची एकूण किंमत आठ लाख रुपये असल्याची माहिती पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि सविस्तर माहिती जाणून घेतली. यावेळी त्यांनी पथकाचे कौतुक करत त्यांच्या कामगिरीबद्दल समाधान व्यक्त केले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब सूर्यवंशी, मच्छिंद्र पाटील, हेमंत बोरसे, प्रल्हाद वाघ, योगेश चव्हाण, प्रशांत चौधरी, कैलास महाजन अशांनी केली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे पोलीस यांना एक टीप मिळाली होती की एका एरियामध्ये डुप्लिकेट दारू बनवण्याचा एक कारखाना आहे. त्या ठिकाणी पहाटे रेड केली असता त्याच्यामध्ये सहा आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे आणि दारू बनावटीचा एकूण नऊ लाखाचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे त्याचं नाव आहे शेख जावेद शेख मोहम्मद उर्फ जावेद नकट्या. याच्यावर ऑलरेडी चार गुन्हे दाखल आहेत आणि दुसरा आरोपी आहे विशाल विनायक वाघ, याच्यावर देखील पाच पूर्वीचे गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये आम्ही सहा आरोपी अटक केलेले आहे आणि मुख्य आरोपी फरार आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत.